दहा वर्ष तुम्ही यांच्याकडून पैसे घेऊन यांना मोकाट जे काय पाहिजे ते करू दिलं आणि आज उघड्या डोळ्यांनी आणि उघड्या तोंडाने तुम्ही सांगताय की हे सगळं कसं शिंदे सेनेचा हा, अरे शिंदे सेनेचा विषय कुठे आहे? तो पदाधिकारी कुठे होता शिंदे सेनेचा? त्यांची मिसेस जी पदाधिकारी होती ती सात महिन्यापूर्वी राजीनामा दिलाय. सिध्देश शिरसाट हा आमच्या शिवसेनेचा पदाधिकारी कधीच नव्हता. बॅनर लावल्यामुळे पदाधिकारी होत नाही साहेब. मिसेस होत्या, राजीनामा दिला त्यांनी सात महिन्यापूर्वी. आणि म्हणून मी आता पोलिसांना मागणी करणार आहे की हा जो व्हिडिओ आहे, एक तर याचा फॉरेन्सिक तपास व्हावा, याचं व्हेरिफिकेशन व्हावं आणि दोन हजार चौदा पासून नाही, दोन हजार नऊ पासून सिध्देश शिरसाट आणि वैभव नाईक आणि त्यांच्या जवळचे जेवढे सहकारी आहेत त्यांचे सी डी आर चेक व्हावे. त्याच्यामध्ये पोलिसांना वाटतं आमचे करावे तर आमचेही करावे, चला. कारण का मी मुद्दामून दोन हजार नऊ का बोललो, कारण का मी खासदार होतो दोन हजार नऊ ते चौदा. जर कोणाला वाटत असेल नाही हा स्वतःच झाकून करतोय तर चला दोन हजार नऊ पासून करा, सगळ्यांचे सी डी आर चेक करा. दोन हजार दहा पासून किंवा दोन हजार नऊ पासून ते आतापर्यंत जे जोपर्यंत हे सगळं घडत होतं, कोणाच्या प्रोटेक्शन खाली सिध्देश शिरसाट होता हे आता पोलिसांवर पूर्ण जबाबदारी येऊन थांबलेली आहे. मागच्या दहा वर्षामध्ये आता हे पुरावे अजून निघणार, मी काय याच्यावर थांबणार नाही, आता मीच या केसच्या मागे लागणार. आणि आंदोलन करायचं झालं ना, मीच आंदोलन करीन की आता मला खरा आरोपी याच्यातला सापडला गेलाच पाहिजे, पोलिसांनी तो शोधलाच पाहिजे. आणि जर वैभव नायकांना असं वाटतंय की कोणाला तरी पुढे करून मीडियाला दुसऱ्यावर आरोप करून जर ह्याच्यातून माझा कुठेतरी लपता येईल, मला कुठेतरी लपता येईल, असं वैभव नाईक तुम्हाला लपता येणार नाही. तुमची पापं तुम्हाला इथेच फेडावी लागणार आणि तुम्हाला फेडायला लावणार. तुम्हाला ह्या बिडवलकरच्या केसमध्ये सुट्टी नाही, तुम्हाला जेलच. तुम्ही जे चित्र रंगवताय, तुम्ही जे लपवताय, हे आता सगळं जनतेसमोर मी उघडून ठेवलेलं आहे. आता पोलिसांवर आहे आणि पोलिसांच्या पुढच्या कारवाईवर आहे की दोन वर्षापासून वैभव नायकांना जर हा विषय माहीत होता दबक्या आवाजात, जे ते स्वतःच्या स्टेटमेंटमध्ये म्हणतायत माझं स्टेटमेंट नाही, तर आता पोलिसांची इन्क्वायरी कुठल्या दिशेने जावी हे आता पोलिसांनी ठरवावं, तो माझा काम, ते माझं काम नाही. पण मी तुम्हाला सांगतो यामध्ये शंभर टक्के वैभव नायकांचा हात आहे, त्यांना माहीत नाही असं होऊच शकत नाही. आणि म्हणून पोलिसांनी जे कोण त्यांना वाटत असतील आमच्यातले दो, दोन पाच जण असतील तर त्यांनाही उचला, त्यांनाही सोडू नका. या जिल्ह्यामध्ये जे मागच्या दहा वर्षामध्ये घडलं ते पुढे घडणार नाही.